नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं जय हो न्यूज मराठी या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या राजकीय वातावरण हे मोठ्या प्रमाणात वाहतं आहे आणि या वातावरणामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या निवडणुका या ठिकाणी अगदी काही दिवसांमध्ये लागत आहेत. परंतु त्या अगोदरच या ठिकाणी उमेदवारांची धावपळ या ठिकाणी आपण पाहत आहात आणि प्रत्येकाला उत्सुकता लागली आहे कधी निवडणुका जाहीर होतात आणि कधी कधी आपली उमेदवारी जाहीर होते. जर आपण गट वाईज किंवा गण वाईज जर पाहिलं, पहिला गण आपण आजपासून घेऊ आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे की दररोज आपण इंदापूर तालुक्यामधील प्रत्येक गण आणि गट रोज घेणार आहोत. आज आपण प्रथम गट घेणार आहोत माळवाडी वडापुरी गण आणि या माळवाडी वडापुरी गटामध्ये कोणाचं वर्चस्व जास्त किंवा कोणाची संभाव्य निवडून येण्याची ताकद जास्त आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर पहिल्यांदा जर पाहिलं माळवाडी गण, म्हणजे माळवाडी गणामध्ये जर पहिल्यापासून आपण पाहत असाल तर जास्तीचं आता जे कृषी मंत्री आहेत आणि इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचं वर्चस्व आपण त्या ठिकाणी पाहिलं आहे. प्रवीण भैया माने हे त्या गटामध्ये आधी जिल्हा परिषद सदस्य होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी देखील आहे. त्याचप्रमाणे हर्षवर्धन पाटील यांचं देखील वर्चस्व त्या भागामध्ये आहे. आणि आपल्याला एकतर समाजवाईजमध्ये जर आपण पाहिलं तर माळवाडी गणामध्ये जास्त हा OBC समाज येतो आहे आणि त्याच्यामध्ये संभाव्य उमेदवारांची यादी ही आपल्या हाती लागलेली आहे. परंतु आपण त्याच गटामधला दुसरा गण आपण जर बघितला वडापुरी गण आहे. वडापुरी गणामध्ये जर आपण गावं पाहिली शहा, महादेवनगर, kandalgaon, बाभुळगाव, बेडशिंग, अवसरी, भांडगाव, वडापुरी अशी जी गावं आहेत या गावांमधून जर आपण संभाव्य उमेदवारांची यादी पाहिली तर तिथं जर आपण आधीपासून जर पाहत असाल तर तिथं जास्त प्रमाणावरती हर्षवर्धन पाटील यांचं पूर्वीपासून वर्चस्व जास्त आहे, ताकद मोठी आहे. आणि तिथं आता जे भारतीय जनता पार्टीचे जे आता जे जे अपक्ष म्हणून लढलेले आमदारकी ज्यांनी लढली असे प्रवीण भैया माने त्यांचं देखील तिथं थोडंसं वर्चस्व आहे. त्यांचे देखील तिथं उमेदवार किंवा त्यांचे देखील थोडेसे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि जर आपण पाहिलं त्या माळवाडी गटामध्ये तर माळवाडी गटामध्ये संभाव्य यादी जर आपण पाहिली तर त्या भागांमधून इच्छुकांची यादी जर आपण पाहिली, Pandurang markad असतील, नानासाहेब नरुटे असतील, त्याचप्रमाणे अतुलभाऊ व्यवहारे असतील, तसेच आपण जर वरच्या भागामध्ये जर पाहिलं तर ते सतीशभाऊ गोटो पांढरे असतील, तसेच amolraje ingale असतील, तसेच ऋतुजाताई पाटील असतील, तसेच शशिकांत भाऊ तरंगे असतील, अजित बापू खबाले असतील, असे कितीतरी लोक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत जे की तसेच महेंद्रदा रेडके असतील, विशालदादा मार्कड असतील. तसेच जर आपण त्याच भागामध्ये जर पाहिलं तर संभाव्य यादीमध्ये आपले लक्ष्मणदादा देवकाते असतील, तसेच आपण अलीकडल्या जर या माळवाडी नंबर 2मध्ये पाहिलं तर तिथं महादेव नाना देवारे असतील, असे कित्येक लोक या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आणि जर वरच्या भागामध्ये पाहिलं रामभाऊ आजबे असतील, तसेच मोहन बापू खबाले असतील, त्या ठिकाणी जर पाहिलं मनोहर आबा भोसले असतील, प्रत्येक ठिकाणी उमेदवार इच्छुक आहेत आणि या इच्छुकांमध्ये संधी कोणाला भेटते हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. आणि कोणाला संधी भेटते आणि कोण पक्ष कोणावरती आयात करतो, कुठला कुठला उमेदवार आयात करतो आणि कुठला उमेदवाराला संधी भेटते, कुठला उमेदवार या राजकीय रिंगणातून बाहेर जातो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जर आपण दुसरं विश्लेषण जर असं पाहिलं तर आपण माळवाडी गटामध्ये जर पाहिलं तर माळवाडी गटामध्ये OBC समाज जास्त आहे आणि OBC समाजाचा जो चेहरा एखादा उभा असेल त्या उभ्या असणाऱ्या चेहऱ्याची संभाव्य उमेदवारी जर एखाद्या OBC समाजाला मिळाली तर निवडून येण्याची संभाव्य चान्सेस त्यांना त्या ठिकाणी आहेत. आणि जर वरच्या गणामध्ये जर बघितलं, वडापुरी गणामध्ये संभाव्य जर प्रत्येक गावं जर बघितली तर ओपन समाज जास्त प्रमाणात आहे. आणि जर आपण थोडासा विचार केला, थोडा पण जर तिथं जरी बघितलं तर तिथं जर आपण पाहिलं तर ओपन समाज जास्त आहे, म्हणजे मराठा समाज जास्त आहे. तिथं मराठा समाजाचा कॅन्डिडेट शक्यतो निवडून येऊ शकतो अशी आमची या ठिकाणी प्राथमिक माहिती आहे. गण आपण जर पाहिले, सगळे गण पाहिले, तसेच जर आता ज्यांनी नेमका नुकताच भाजप पक्षामध्ये प्रवेश केला, प्रवीण भैया माने असतील, प्रवीण भैया मानेंचं या ज्या माळवाडी वडापुरी गटामध्ये राजकीय वजन हे काही दिवसापूर्वी निर्माण झालेलं आहे आणि ते निर्माण झालेलं वजन जे आहे ना ते आता ते कुठंतरी या दोन्ही नेत्यांना किंवा जे हर्षवर्धन पाटील असतील, दत्तात्रय मामा भरणे असतील, यांना कुठंतरी या किंग मेकर ठरण्याचं जे किंग मेकर ठरण्याचा जो अधिकार आहे किंवा जी चान्सेस आहेत ते प्रवीण भैया माने यांच्याकडे जास्त प्रमाणात आहेत. कारण कोणाच्या बाजूला प्रवीण भैया माने जात आहेत किंवा कोणासोबत प्रवीण भैया माने उभे राहतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरी एक चर्चा अशी माळवाडी वडापुरी गटामध्ये की जर असं घडलं तर दीपक भाऊ जाधव जे की गेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या वेळी उभे होते आणि त्यांचा पराभव हा प्रवीण माने यांनी केला होता, जर का संभाव्य उमेदवार जर दीपक भाऊ जाधव जर या गणामध्ये असतील तर त्यांचं राजकीय वजन आणि त्यांचे राजकीय समर्थक हे या गटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना देखील या ठिकाणी निवडून येण्याचे चान्सेस थोड्याफार प्रमाणात आहेत. म्हणून रोज असा आपण एक गट घेणार आहोत आणि रोज एका गटाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. धन्यवाद.